कोल्हापूरलासुद्धा एक मला जाणवलं असं की एखाद्या वेळेला शाहू महाराजांना जर का बिनविरोध उभं केलं असतं किंवा त्यांना अपक्ष म्हणून उभं केलं असतं तर ती निवडणूक बिनविरोध झाली असती. परंतु केवळ राष्ट्रवादी काँग्रेसला त्याचं श्रेय पाहिजे असल्यामुळे त्यांनी शाहू महाराजांचा बळी दिला असं मला वाटतं. याचं कारण असं की तिथे आता काही लोक आम्हाला असेही भेटले की इतके शाहू महाराजांचे उपकार आहेत म्हणून आम्ही आता त्यांचे वर पूर्वीचे जे वारस आहेत त्यांनी केलेले उपकार म्हणून आता मतदान देणार आहे. तर मला असं वाटतं की निवडणूक ती शेवटच्या टप्प्यामध्ये आली असली तरीसुद्धा पूर्वीच्या पिढ्यांमधून केलेले उपकारांबरोबर आत्ताच आपण भविष्य वर्तमान याच्यात काय काम करतो आहे याच्यानुसार निवडणुकीमध्ये ठरत असतं. माझं माझ्या मनात अतीव आदर आहे राजे महाराजांना, संभाजीराजांना, शाहू महाराजांबद्दल अतीव आदर आहे. पण हा आदर असला तरी तो आदर आणि मतपेटीमध्ये आपला अधिकार या दोन गोष्टींच्यामध्ये फरक आहे. आणि या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की या प्रत्येक ठिकाणचे जे वेगवेगळे मुद्दे आलेले आहेत त्या मुद्द्यांच्यावरती उमेदवारांनी काय काम केलं आहे हे जर का पाहिलं आपण तर प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम आहे.